पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
ढवळी पाण्याची पातळी जैसे ते वैसे. दोन हजार एकोणीसच्या पुरातील पूरग्रस्त मदतीपासून वंचित. शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभुते, सिद्धार्थ जाधव यांची ढवळी गावास प्रत्यक्ष भेट. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की ढवळी मिरज येथील पुराच्या पाण्याची पातळी जैसे ते वैसे असून पाणी अजून ओसरल्याचे दिसून येत नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हा सांगली जिल्हा प्रमुख संजय बापू विभुते व मिरजेचे शिवसेना नेते प्राध्यापक सिद्धार्थ जाधव यांनी पूरपट्ट्यात पाहणी दौरा केला व तेथील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. हा दौरा करत असताना काही पूरग्रस्त कुटुंबांच्यावर अन्याय झालेला दिसून आला. दोन हजार एकोणीसच्या महापुरात दलित वस्तीतील घर संपूर्ण बुडाले असून सुद्धा या कुटुंबास कोणतीही शासकीय मदत मिळालेली नाही. पंचनामाही केला, करण्यास कोणी अधिकारी आले नाही. वारंवार प्रशासनाकडे पाठपुरावा करून आंदोलनही केलं, परंतु त्यांना कोणताही लाभ मिळाला नसल्याचे दिसून आले. पालकमंत्र्यांच्या मर्जीतील नागरिकांना प्रथम लाभ मिळाला, पण आम्ही वंचित राहिलो असे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. जिल्हाप्रमुख संजय बापू विभुते यांनी तहसीलदार, तलाठी, ग्रामसेवक पूरग्रस्त ठिकाणाहून फोन लावून या नागरिकांना तात्काळ मदत द्यावी असं शिवसेना स्टाईलने सज्जड दम दिला. तसेच प्रशासनाने लागेल ते वंचितांना सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. यावेळी मिरज शहर संघटक महादेव हुलवान, विभाग प्रमुख बबन कोळी, संदीप वनमोरे, किरण कांबळे, विठ्ठल हुलवान, नागेश पाटील, आर आर पाटील, रोहित मगदूम, अक्षय नाईक, नंदकुमार बन्ने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.